शिवसेना ठाकरेंनी महाराष्ट्रात लोकसभेच्या 21 जागा लढवल्या, काँग्रेसने 17 तर राष्ट्रवादी पवारांनी 10 जागा लढवल्या. सहानुभूती, भाजपवरील नाराजी, फोडाफोडी यामुळे मविआकडे लोकांचा कल दिसून आला. आता महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा कोण जिंकणार, congress की शिवसेना ठाकरे याची चर्चा होते. दुसरीकडे भाजपनेही ताकद लावली होती. 5 विद्यमान केंद्रातील मंत्री निवडणुकीच्या रिंगणात होते. तसेच अनेक मातब्बर नेते, खासदार भाजपने मैदानात उतरवले होते. त्यामुळे सगळीकडेच लढत अटीतटीची झाली. त्यानंतर आता नाना पटोलेंना congress महाराष्ट्रात किती जागा जिंकणार असं विचारलं असता त्यांनी किती आकडा सांगितला ते एकदा ऐका.
आम्ही 17 जागा लढलो. त्याच्यामध्ये आत्ता जे काही आम्हाला रिपोर्ट येत आहे, 16 जागा आम्ही जिंकू आणि एक जागा एकदम घासून आहे, पण वेळ आलं नशीब आमचं जमलं तिथं आणि जे काही आकडेवारी येतात आहे 17 पैकी 17 पण जागा congress महाराष्ट्रामध्ये जिंकू शकेल.
काँग्रेसने महाराष्ट्रात लोकसभेच्या 17 जागा लढवल्या, त्यापैकी 16 या निवडून येणार असं nana patole म्हणाले. तर 17वी जागा जिंकू की नाही यावर त्यांना संशय आहे. पण तीच 17वी जागा नक्की कोणती यावरून आता चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्रात भाजपा विरुद्ध congress अशी लढत थेट 15 जागांवर झाली. म्हणजे 17पैकी 15 जागांवर भाजप विरुद्ध congress असा सामना तिथे झाला. त्यापैकी भाजपचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या 2 प्रमुख जागा आहेत, त्या म्हणजे नागपूर आणि उत्तर मुंबई. यापैकी एखाद्या जागेवर नाना पटोलेंना पराभवाची शक्यता वाटत तर नाही ना, अशी चर्चा आहे. नागपुरात नितीन गडकरींविरोधात विकास ठाकरे मैदानात होते, तर उत्तर मुंबईत पियुष गोयल यांच्या विरोधात भूषण पाटील रिंगणात होते. भूषण पाटील तुलनेने कमकुवत उमेदवार दिल्याचं बोललं गेलं तर गडकरींचं काम पाहता त्यांच्या विजयाची शक्यता अधिक आहे. त्यामुळे नाना पटोलेंच्या वक्तव्यानुसार करेक्ट कार्यक्रम होणारी 17वी जागा विकास ठाकरेंची की भूषण पाटलांची की आणखीन कोणती अशी चर्चा आता होते. पण nana patole म्हणाले तसं congress 16 जागा जिंकेलच असं नाही. त्यामुळे कोणत्या जागेवर कोण जिंकतं आणि कुणाचा करेक्ट कार्यक्रम होतो ते पाहणं महत्त्वाचं आहे. आणि nana patole यांचा अंदाज किती खरा ठरतो त्याकडे देखील सर्वांचं लक्ष असेल. नाना पटोलेंचं हे वक्तव्य याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब करा.